नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आता आपली दिवाळी जवळ आलेली आहे, तर दिवाळीची पूर्वतयारी कशी करायची ते आपण पाहणार आहोत. तर येणाऱ्या दिवाळीच्या तुम्हाला खूप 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 मनापासून शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सुखाची, आनंदाची आणि भरभराटीची जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्ही माझे व्हिडिओ बघता हे मला माहीत आहे, पण घाई गडबडीमध्ये लाईक करायचं विसरून जाता. आता तुम्ही जर लाईक केलं ना तर व्हिडिओ माझ्या दुसऱ्या लोकांपर्यंत पोहोचतो तो, म्हणून लाईक करणं खूपच गरजेचं आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब पण करा. आता तुम्ही सपोर्ट केला तरच माझे व्हिडिओ आहेत ना तर जास्त लोकांपर्यंत पोहोचणार आहेत. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. आता दिवाळीचा फराळ करताना तर कोणत्या पदार्थाने सुरुवात करायची ती पण खूपच महत्त्वाची आहे. ही एक टीपच आहे तुमच्यासाठी. दिवाळीचा फराळ करताना पहिल्या सुरुवातीला तुम्ही गोडाचा पदार्थ करायचा आणि तो गोडाचा पदार्थ केलात ना तर तुम्हाला सहज करता येईल ना असा पदार्थ तुम्ही करायचा. म्हणजे तो पहिलाच पदार्थ आपला चांगला झाला ना की आपले सर्वच पदार्थ आहेत ना ते चांगले पण होतात आणि आपल्याला एकदम करायला आवड पण निर्माण होते. म्हणून पहिल्या सुरुवातीला जर तुम्हाला पदार्थ कोणता करायचा असेल तर तुम्हाला जो येतो ना तोच तुम्ही पहिला करा, म्हणजे तुमचा पूर्ण दिवाळीचा फराळ आहे ना तो अगदी एक नंबर तयार होईल. दिवाळीच्या फराळाची पूर्वतयारी कशी करायची ते आज पाहणार आहोत. त्याच्यासाठी आपण सर्वप्रथम फराळाला जास्त वेळ कोणता लागतो तर अनारसे. अनारशांसाठी खूप दिवस लागतात, म्हणून सर्वप्रथम आपण अनारशाचं आपण पीठ करणार आहोत. तर अनारशासाठी कोणतेही तुम्ही तांदूळ घेतलेत ना तरी चालतील, रेशनिंगचे तांदूळ असले तरी पण चालतील. आणि तांदूळ आहेत ते साफ करायचे, स्वच्छ तीन वेळा धुवायचे आणि भिजसे घालायचे. आमच्या कोकणामध्ये अनारशाचे तांदूळ आहेत ना ते सात दिवस भिजसे घालतात, म्हणजे सात दिवस ते उंबाळले पाहिजे. आता भिजवणे ह्याला कोकणामध्ये आमच्या उंबाळणे बोलतात. ते सात दिवस ते तांदूळ आहेत ते चांगले उंबाळले पाहिजेत. ते आता चार ते पाच दिवसामध्ये तांदूळ चांगले भिजले जातात. ते तांदूळ भिजसे घालायचे, पण तांदळातलं रोज पाणी बदलायचं आहे. ते तांदूळ कसे भिजसे घालायचे, कसं पाणी बदलायचं, त्याचं पीठ कसं तयार करायचं याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. आता दुसरा पदार्थ म्हणजे चकली. चकलीची भाजणी तयार करायची. सगळे फराळ आपण दिवाळीला गोड खातो तर चकली ही आपल्याला लागते आणि सगळ्यात उत्कृष्ट चकली म्हणजे भाजणीची चकली. तुम्ही कुठल्याही कसल्याही चकल्या बनवा, पण भाजणीच्या चकलीची टेस्ट दुसऱ्या कोणत्या चकलीला येत नाही. दुसऱ्या पदार्थाची तयारी कोणती करायची तर भाजणीची चकली. भाजणीच्या चकलीसाठी ना प्रमाणाची खूपच गरज असते. जर तुमचं परफेक्ट प्रमाण असेल तर तुमची चकली आहे ना ती बरोबर कुरकुरीत, खुसखुशीत आणि तेलकट पण तयार होत नाही. त्याच्यासाठी हे भाजणीचं प्रमाण आहे ना ते असणं खूपच आवश्यक आहे. आणि ही भाजणी आहे ना ती पण भाजणी चांगली खरपूस अशी भाजून पण घेतली पाहिजे. आता तिसरी तयारी कोणती करायची, लाडवाची तयारी करायची. ते लाडवाची तयारी करण्यासाठी रव्याचे जर लाडू करायचे असतील तुम्हाला तर ते तुम्ही रवा आहे ना तो एक दहा ते बारा मिनिटं लो फ्लेमवर भाजून ठेवायचा. मग नंतर आपण लाडू करायला घेतले ना की परत आपण दहा एक मिनिटं भाजले ना की झटपट असे आपले लाडू तयार होतात. तर लाडूसाठी पण रवा लागतो, तसंच आपल्याला करंजीचं सारण करायचं असेल तर त्याच्यासाठी पण आपल्याला रवा लागतो. करंजीच्या सारणासाठी सुद्धा आपल्याला बारीक रवा लागतो आणि लाडूसाठी सुद्धा आपल्याला बारीकवाला रवा लागतो. तर बारीकवाला रवा म्हणजे त्याला झिरो रवा पण बोलतात किंवा बॉम्बे रवा पण बोलतात. या रव्याचे लाडू पण छान होतात आणि आपल्या करंजीचं सारण पण छान होतं, म्हणून रवा भाजून ठेवायचा. आपली पुढची तयारी कोणती तर बेसन पिठाचे लाडू. आपण जर बाहेरून बेसन पीठ आणलं दुकानमधून तर त्याचे लाडू चांगले होत नाहीत, कारण ना ते बारीक पीठ असतं. तर आपण चणा डाळ आणायची आणि तिला भाजायची, चांगली खरपूस भाजायची आणि चक्कीतून किंवा घरघंटीवरून थोडी जाडसर अशी दळून आणायची. जाडसर अशी आपण दळून आणली ना की लाडू आहेत ते दाणेदार तयार होतात. त्याच्या पुढची तयारी कोणती तर सुकं खोबरं किसून ठेवायचं. आता सुकं खोबरं आहे ना, जर तुम्ही ड्रायफ्रूट लाडू बनवणार असाल तर त्याच्यासाठी पण उपयोगी पडतं आणि आपल्याला करंजीच्या सारणामध्ये पण सुकं खोबऱ्याचा उपयोग होतो, म्हणून सुकं खोबरं आहे ते पण किसून ठेवायचं. तुम्ही हे पाहिजे तर भाजून पण ठेवू शकता. त्याच्या पुढची तयारी कोणती तर गूळ. गूळ आहे ना तो किसणीवर पण किसून ठेवलात तरी चालेल किंवा तुम्ही सुरीने सुद्धा बारीक कापून ठेवलात ना तरी पण चालेल. आता गूळ जर तुम्हाला गुळाच्या शंकरपाळ्या करायच्या असतील, गूळ घालून जर कुठला पदार्थ करायचा असेल किंवा लाडू करायचे असतील तर आपल्याला त्याच्यासाठी हा गूळ उपयोगी पडतो. अशी आपण सर्व तयारी करून ठेवली ना की फराळ बनवायला थोडाही वेळ लागत नाही, पटपट असे फराळ बनवून होतात. आता पुढची तयारी कोणती तर वेलची पावडर. आता वेलची पावडर आहे ना ती सोलून बारीक करत बसायचं नाहीये, हे ना अशीच तव्यावरती लो फ्लेमवर गरम करायची. साधारण गरम झाले ना की मिक्सरला लावायची. मिक्सरला साधारण बारीक झाले ना की त्याच्यामध्ये साखर घालायची दोन चमचे आणि पावडर करून ठेवायची आणि एकदम हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची, एकदम घट्ट झाकणावाल्या. त्याचा सुवास आहे ना जसाच्या तसाच राहतो. वेलची पावडर तर आपल्याला सर्व फराळामध्ये लागतेच, म्हणून ही करून ठेवणं खूपच गरजेचं आहे. तसंच मैदा, आपल्याला मैदा पण करंजीसाठी लागतो, शंकरपाळीसाठी लागतो किंवा तुम्ही काही दुसरे पदार्थ बनवले तर त्याच्यासाठी पण आपल्याला मैदा लागतो. तर मैदा आणल्याच्या नंतर तो चाळून ठेवायचा, लगेच भिजवता येतो आणि लगेच आपल्याला त्याचा पदार्थ करता येतो. तसेच आपल्याला चिवड्यासाठी लागणारे पोहे, चिवड्यासाठी पोहे पातळ वापरावे. जर तळून करणार असाल ना तर तुम्ही कांद्या पोह्याला वापरताना ते वापरायचे, पण जर पातळ पोह्याचा चिवडा करणार असाल तर पातळवाले पोहे आणायचे आणि ते पण चाळून साफ करून ठेवायचे, म्हणजे आपण पटकन त्याचा चिवडा बनवू शकतो. आणि त्या चिवड्यामध्ये लागणारं खोबरं आहे ना ते पण आपण कापून ठेवायचं आहे. तसेच आपल्याला लागणारे ड्रायफ्रूट्स आहेत. आता हे काजू आहेत ते मी मशीनमध्ये कापलेले आहेत. कसे कापायचे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. माझ्याकडे मशीन आहे कापायची, एकदम स्वस्तवालीच आहे, दाखवते तुम्हाला कसे कापायचे ते. हे असे ड्रायफ्रूट पण तुम्ही कापून ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला लाडूमध्ये कोणत्या सारणामध्ये घालायचे असतील तर ते उपयोगी पडतात. तसेच असे हे पातळ बदाम आहेत ना ते पण कापून ठेवायचे. आता माझ्याकडे मशीन आहे म्हणून मी असे पातळ कापलेले आहेत, पण तुम्हाला जर सुरीवर कापायचे असतील ना तर ते पातळ कसे कापायचे तर त्याच्यासाठी एक छोटीशी टीप आहे. बदाम आहेत ना फ्रीजमध्ये ठेवायचे, म्हणजे आपल्याला सुरीने सुद्धा असे पातळ पाहिजे तसे कापता येतात.
आमच्या कोकणामध्ये अजून एक पदार्थ बनवला जातो, म्हणजे तो श्रीमंतांपासून गरिबांपर्यंत पारंपरिक पद्धतीने बनवण्यात आलेला एक पदार्थ म्हणजे बोरं. त्या बोरासाठी सुद्धा तांदूळ धुवून ते सुद्धा तुम्ही जाडसर असे मिक्सरला दळून ठेवू शकता, म्हणजे तुम्ही पटकन त्याची बोरं करू शकता. आता ही ड्रायफ्रूट कापायची माझ्याकडे मशीन आहे, त्याच्यावरती तुम्ही केळी, काकडी, कांदे सर्व कापू शकता आणि ड्रायफ्रूट पण कापू शकता. मी का-, मी काही याची ॲड करत नाहीये, पण मी लोकल मार्केटमधून हा साचा आणलेला आहे, ते मी तुम्हाला दाखवते. इथे त्याचे ॲडजस्टमेंट आहे. असे तुम्हाला पातळ काप पाहिजेत, केवढे जाडे पाहिजे, केवढे मोठे पाहिजे, ते असे कमी जास्त इथे तुम्ही करू शकता. आपले लोकल मार्केट भरते ना, बाजार भरतात ना, तिथे मिळतो एकशे वीस एकशे तीस रुपयापर्यंत ही याची किंमत आहे. याच्यावरती तुम्ही चिवड्यासाठी क-, खोबरं आहे ना, ते पण याच्यावरती कापू शकता. ते पण तुम्हाला मी आता दाखवणार आहे कसं कापतात ते. याच्यामध्ये मस्त असे ड्रायफ्रूट आपल्याला कापता येतात. इथे ना ॲडजस्ट करायचं आहे बघा, पातळ काप पाहिजेत, जाड काप पाहिजेत, तर इथे ॲडजस्ट करून कापायचे. अशी लावली ना, त्याच्यामध्ये चार पाच बदाम टाकायचे आणि हे वरती झाकण लावायचं आणि फक्त असं करायचं. मुलं पण सहज करू शकतात. बघू शकता ते ह्याच्यामध्ये जमा होतात आणि किती मस्त असे आपल्याला जसे पाहिजे ना तेवढे पातळ तुम्ही कापू शकता. अशा प्रकारे बदाम आहेत ना ते पण कापून ठेवायचे, तसेच काजू पण. हे बघा, हे तुमचे लाडूमध्ये टाकण्यासाठी ड्रायफ्रूट झाले. चांगले असे कापून घ्यायचे आणि एका डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवलेत ना, साडे सहा महिने जरी ठेवलेत ना तर ते ड्रायफ्रूट खराब होत नाहीत. तसेच या मशीनवरती ना तुम्ही खोबरं पण कापू शकता. थोडंसं मोठं करते, पातळ असे चांगले काप निघतात त्याचे. हे तुम्हाला चिवड्यासाठी पण उपयोगी पडतील. चकली करायची आहे किंवा तुम्हाला अनारसे करायचे आहे तर तुम्ही म्हणाल की तांदूळ कोणते घ्यायचे. कोणताही तांदूळ घेतलात ना एक नंबर चकली किंवा एक नंबर अनारसे होतात. फक्त घेताना ना तो जाडसर घ्या आणि थोडा जुना घ्या बस, बाकी कोण चिकट तांदूळ घेऊ नका. तिखट तांदूळ घेतलं ना तर चकली एवढी चांगली खुसखुशीत होत नाही, म्हणून घेताना फक्त तांदूळ घेताना जाडा घेतला तरी चालेल. आता तसेच तुम्ही करंजी करायची असेल तर तुम्ही मैद्याची पण करू शकता, रव्याची करू शकता किंवा गव्हाच्या पिठाची पण करू शकता. आमच्या कोकणामध्ये ना रवा, खोबरं आणखीन इतर साहित्य घालून सारण तयार करतात. तर काही काही जसे जसे तुम्ही पुढे पुढे जात ना त्या त्या पद्धतीने तिकडे सारण करायची पद्धत आहे ती वेगळी आहे. काही ठिकाणी आपले चणे आहेत ना ते भाजून त्याचं सारण बनवतात. तर असे वेगवेगळ्या पद्धतीने सारण बनवतात. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.